मित्रांनो, स्पर्धा म्हटलं की प्रत्येकाला त्यामध्ये जिंकायचे असते, मग ती स्पर्धा कोणती का असेना. पण अनेकदा असं होतं की आपण जिंकत असलेली स्पर्धा थोड्यासाठी आपल्याला हरावी देखील लागू शकते आणि त्यासाठी काही कारणे कारणीभूत असतात. विशेष करून ती स्पर्धा जर का धावण्याशी संबंधित असेल, म्हणजे जर का तुम्हाला त्या स्पर्धेत धावावे लागणार असेल तर तुमच्या दृष्टीने एक छोटेसे वाटणारे कारण पण ते मोठा परिणाम करू शकते. त्यामुळे तुम्हाला त्या स्पर्धेत हार मानावी लागू शकते. ते कारण म्हणजे पोटात क्रॅम्प येणे. मित्रांनो, अनेकदा तुम्ही वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेत असाल, जसे की लांब उडी, क्रिकेट खेळणे, धावण्याची शर्यत, मॅरेथॉन, भालाफेक किंवा खो खो सारखा खेळ, यामध्ये तुम्हाला धावावे लागते आणि धावता धावता अचानकच तुमच्या पोटात क्रॅम्प येतात. पण हे क्रॅम्प काय येतात, त्याची नक्की कारणे काय आणि जर का असे क्रॅम्प येत असतील तर त्यावर उपाय काय केले पाहिजेत, हेच पाहणार आहोत आपण या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत पाटील, रायझर्स अकॅडमीचा संस्थापक, स्वागत करतो तुमचे आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत स्पर्धेत धावताना क्रॅम्प येण्याची कारणे आणि त्यावरील उपाय. मित्रांनो, पोटात क्रॅम्प येणे हे जरी का तुम्हाला छोटेसे आणि नॉर्मल कारण वाटत असेल तरी त्यासाठी काही कारणे असतात की ज्यामुळे तुमच्या पोटात क्रॅम्प येतात. चला तर मग पाहूया कोणती कारणे आहेत ती. पहिलं कारण, बॉडी वॉर्म नसणे. धावताना बॉडी वॉर्म नसणे हे पोटात क्रॅम्प येण्याचे मुख्य कारण आहे. स्नायूंना योग्यरित्या कार्य करण्यासाठी उष्णता आवश्यक असते. जेव्हा आपण धावण्यास सुरुवात करतो तेव्हा आपले शरीर उष्णता निर्माण करते, ज्यामुळे स्नायू लवचिक आणि कार्यक्षम बनतात. परंतु आपण पुरेसे वॉर्मअप न केल्यास आपले स्नायू थंड आणि कडक राहतात. त्यामुळे स्नायू संकुचित होतात आणि यामध्ये कसाव निर्माण होतो, ज्यामुळे क्रॅम्प्स येतात. यावर उपाय काय, तर धावण्यापूर्वी योग्य वॉर्मअप करणे हे क्रॅम्प्स टाळण्यासाठी महत्त्वाचे आहे. वॉर्मअपमुळे आपल्या शरीराची उष्णता वाढते, रक्ताभिसरण सुधारते आणि स्नायू लवचिक होतात. वॉर्मअपमध्ये तुम्ही हलकी jogging, स्ट्रेचिंग आणि डायनॅमिक व्यायाम याचा समावेश करू शकता. दुसरं कारण म्हणजे शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होणे, यालाच आपण डिहायड्रेशन म्हणतो. डिहायड्रेशन हे क्रॅम्प्स येण्याचे सर्वात सामान्य कारणांपैकी एक आहे. जेव्हा आपण धावत असतो तेव्हा आपल्या शरीरातील पाण्याची पातळी कमी होत असते. यामुळेच आपल्या स्नायूंना आवश्यक असलेले इलेक्ट्रोलाइट देखील कमी होतात. त्याचा परिणाम असा होतो की स्नायू संकुचित होतात आणि त्यामध्ये कसाव निर्माण होतो, त्यामुळे क्रॅम्प्स येतात. म्हणूनच यावर उपाय म्हणून धावण्यापूर्वी, दरम्यान आणि नंतर पुरेसे पाणी प्यावे. गरजेनुसार sports ड्रिंक किंवा इलेक्ट्रोलाइट घ्या. तिसरं कारण आहे धावण्याची सुरुवात फास्ट करणे.
मित्रांनो, अनेकांना असे वाटते की आपण जर का फास्ट धावलो तरच आपण जिंकू आणि या समजुतीने ते सुरुवातीपासूनच फास्ट धावायला सुरुवात करतात आणि धावण्याची सुरुवात फास्ट केल्याने शरीरात रक्ताभिसरण वाढते, मात्र स्नायूंना पुरेसे रक्त मिळण्यास वेळ लागू शकतो. त्यामुळे स्नायूमध्ये ऑक्सिजन आणि इलेक्ट्रोलाइटची कमतरता निर्माण होऊ शकते आणि क्रॅम्प्स येतात. धावण्याची सुरुवात फास्ट केल्याने आपण लवकर थकू देखील शकतो. थकलेल्या स्नायूमध्ये क्रॅम्प्स येण्याची शक्यता जास्त असते. यावर उपाय म्हणजे सुरुवातीला फास्ट धावण्यापेक्षा हळूहळू आपला धावण्याचा स्पीड वाढवा. एकदम फास्ट धावू नका. आपल्या पायांमधील अंतर कमी करा आणि आपला धावण्याचा स्पीड कमी करा. याने ठराविक वेळेने हा क्रॅम्प्स नाहीसा होतो. चौथं कारण आहे मसल्स ऍक्टिव्हेट नसणे. मित्रांनो, धावताना क्रॅम्प्स येण्याची अनेक कारणे आहेत आणि स्नायू सक्रिय नसणे हे त्यापैकी एक कारण आहे. जेव्हा आपण धावतो तेव्हा आपले स्नायू वारंवार संकुचित आणि शिथिल होतात. जर स्नायू पुरेसे सक्रिय नसतील तर ते थकू शकतात आणि त्यामुळे क्रॅम्प्स येतात. कधीही धावायच्या आधी वॉर्मअप ऍक्टिव्हिटी करा, ज्याने स्नायू सक्रिय होतील, त्यामध्ये घर्षण निर्माण होईल आणि क्रॅम्प्स येणार नाहीत. पाचवं कारण म्हणजे भीतीपोटी क्रॅम्प्स येणे. अनेकदा क्रॅम्प्स येण्याचे एक सामान्य कारण असते आणि ते म्हणजे भीती. स्पर्धा म्हटलं की अनेकांना त्या स्पर्धेच्या नावाने भीतीमुळेच पोटात गोळा येतो, म्हणजेच की क्रॅम्प्स येतो, कारण आपण सतत त्या स्पर्धेबद्दल विचार करत राहतो. यावर उपाय म्हणजे स्पर्धेचे जास्त टेन्शन घेऊ नका. जितके जास्त रिलॅक्स राहता येईल तितके रिलॅक्स राहा. तर मित्रांनो, ही होती क्रॅम्प्स येण्याची कारणे आणि त्यावरील उपाय. पण सोबतच मी तुम्हाला क्रॅम्प आल्यावर करायचा एक उपाय सांगतो ज्याने तुम्हाला बराच फायदा होईल, आणि तो म्हणजे समजा जर का तुम्हाला पोटाच्या डाव्या बाजूला क्रॅम्प आला तर तुम्ही आपल्या उजव्या हाताचा अंगठा फोल्ड करा आणि जर उजव्या बाजूला आला तर डावा अंगठा फोल्ड करा. समजा दोन्ही बाजूला क्रॅम्प आला तर दोन्ही हाताचे अंगठे फोल्ड करा आणि असं केल्याने, हे करून तुम्हाला धावल्याने तुम्हाला बराच आराम मिळेल. मित्रांनो, जर का तुम्हाला देखील अशीच वेगळ्या वेगळ्या खेळांची आवड असेल आणि तुम्ही sports अकॅडमी लावण्याचा विचार करत असाल तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की आपली सुद्धा उरण आणि उलवे अशा दोन ठिकाणी Risers Academy आहे. मी स्वतः इंटरनॅशनल धावपटू असून आतापर्यंत सात इंटरनॅशनल आणि बावीस नॅशनल मेडल जिंकले आहेत आणि मी स्वतः N S N I S athletics coach आहे. या अनुभवाच्या जोरावर मी मुलांना उत्तमरित्या प्रशिक्षित करून ॲथलेटिक्समधील विविध खेळामध्ये प्रावीण्य कसे मिळवायचे हे देखील शिकवतो. आम्ही स्पोर्ट्समधील सर्व्हिस बेस्टच देतो आणि हे जर का तुम्हाला अनुभवायचे असेल तर आम्ही तुम्हाला फ्री बूटकॅम्प देतो, ज्याला अटेंड करून तुम्ही आमच्या अकॅडमीची सर्व्हिस प्रत्यक्षात अनुभवू शकता.
तेव्हा या संधीचा नक्की लाभ घ्या. मी आशा करतो की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तेव्हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. सोबत अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.